सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
माननीय केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब यांचा दुगाड फाटा, शहापूर, किन्हवली अशा अनेक ठिकाणी मोठ्या जल्लोषात प्रचार चालू आहे. या प्रचारात अनेक कार्यकर्ते, मान्यवर मोठ्या संख्येने कपिल पाटील साहेब यांचा प्रचार करत आहेत. या प्रचार दौऱ्याला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. येत्या निवडणुकीत कपिल पाटील साहेब यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करण्याकडे नागरिकांचा मोठ्या जल्लोषात प्रचार चालू आहे. aajcha maharashtra न्यूजसाठी महेश जाधव, अंबाडी.
रुतल काटा दिसल वाट तुझी, हो झोपून आशा चालत राहतू, गाडून टाक भीती.
सरकार चला है, सरकार चलेगा, सरकार चला है, सरकार चलेगा. सामने अड़ेगा गोली से मरेगा, जो लफड़ा करेगा गोली से मरेगा. सरकार चला है, सरकार चलेगा, सरकार चला है, सरकार चलेगा.
झडपची त्याची कर्तव्याशी एकनिष्ठ, सदा कर्तव्याशी एकनिष्ठ. कुणी नादाला लागायचं नसतं, आपला नेता जबरदस्त. कुणी नादाला लागायचं नसतं, आपला नेता जबरदस्त. कुणी नादाला लागायचं नसतं, आपला नेता जबरदस्त.